पत्रकार लोक मागं सरका, मागं सरका, जरा मागं सरका तुम्ही, सरका मागं.
हल हल.
आज श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूरच्या वतीनं या ठिकाणी हा भव्य पाळणा सोहळा आयोजित केलेला आहे आणि याची सुरुवात आपण इथे बघतोय. उजव्या बाजूला सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण या सोहळ्याची सुरुवात इथे बघतो करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यावरती आधारित असलेला अतिशय सुरेख असा सांस्कृतिक कार्यक्रम आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये इथं आयोजित करतोय. त्यामुळे मी विनंती करते, सांस्कृतिक कार्यक्रम ज्या ठिकाणी सादर होतोय अशा सगळ्याच आमच्या कलावंतांसाठी एकदा जोरदार टाळ्यांची दाद आपण इथं देऊयात. या सगळ्या कलावंतांचं स्वागत करूया आणि मी विनंती करते, सांस्कृतिक कार्यक्रमाला आपण कृपया सुरुवात करावी आणि सहकार्य करावं. चला, सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात करायची बरं का. मी पुन्हा एकदा विनंती करते, सांस्कृतिक कार्यक्रमाला लवकरात लवकर सुरुवात करा. श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूरच्या वतीनं मी उपस्थित असलेल्या सर्व शिवभक्तांचं आजच्या या भव्य पाळणा सोहळ्याच्या निमित्तानं इथं मनपूर्वक स्वागत करते आणि आजच्या या भव्य पाळणा सोहळ्याची सुरुवात छत्रपतींवरती आज आधारित असलेल्या या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण इथे करणार आहोत. त्यामुळे मी विनंती करते, सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादर करते आपण लवकरात लवकर सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात करावी आणि सहकार्य करावं अशी पुन्हा पुन्हा विनंती. सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादर करते थोडंसं लवकर सुरू करा ना प्लीज. तयारी झाली ना आपली? सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादर करते असतील तर थोडंसं लवकरात लवकर कार्यक्रमाला सुरुवात करावी अशी विनंती. मी या निमित्तानं उपस्थित असलेल्या सर्व आमच्या शिवभक्तांचं सहर्ष स्वागत करते आणि पुन्हा पुन्हा विनंती करते, जिथे आपली व्यवस्था केलेली आहे, जिथे बसण्यासाठी सांगितलेलं आहे त्या बाजूला सगळे आमच्या हिरकण्यांनी लवकरात लवकर इथे येऊन बसावं आणि सहकार्य करावं. आणि ज्या ठिकाणी एक विनंती बरं का, ज्या आमच्या महिला भगिनी इथं बसल्या, जेवढी मॅट टाकलेली ना ती आपली बॉर्डर आहे बरं का, लक्ष्मण रेषा, त्याच्या समोर नाही यायचं. आता तुमच्या समोर अजिबात कुणाला बसून द्यायचं नाही ते मला. हा, समोर माझी मैत्रीण आली, जाऊ आली, ताई आली, सासू आली, असलं नको आज. हा, इथली लक्ष्मण रेषा, ह्याच्या पुढे अजिबात कुणाला बसू द्यायचं नाही.
सूनो शिवस्यैषा मुद्रा भद्राय याजिते, मुद्रा भद्राय.
ओके, चला पाठीमागे उभे असलेले बसा, खाली बसा. मी पुन्हा एकदा विनंती करते, पाठीमागचे बसा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाला इथे सुरुवात करा.
प्रतिपश्चंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहसूनो शिवस्यैषा मुद्रा भद्राय याजिते, मुद्रा भद्राय याजिते. शिवराज राजमुद्रा जणू भविष्यात येणाऱ्या घटनांची नांदीच ठरली. उत्तरेकडील बादशहा शहाजहानची सामर्थ्यशाली मुघल सत्ता तर दुसरीकडे दक्षिणेतील मोहम्मद आदिलशहाची तितकीच प्रभावशाली राजवट देशामध्ये सुरू होती. आणि या दोन प्रबळ राजवटींच्या सीमारेषांना लागूनच होती शहाजीराजे भोसले यांची दख्खनची जहागीर. भोसले कुळातील शहाजी राजांच्या वतनाचं मुख्य केंद्र वेरूळ होतं. परंतु मुघलांच्या आक्रमणानंतर शहाजीराजे विजापूरच्या आदिलशाही राजवटीच्या सेवेत गेले. भीमा नदीच्या दक्षिणेकडील मुघलांच्या आधिपत्याखालील भाग शहाजी राजांच्या जहागिरीला अगदी लागूनच होता. आपली जहागीर वाचवण्यासाठी लढाईच्या धामधुमीत असलेल्या शहाजीराजांनी आपल्या गरोदर पत्नी जिजाबाईंना जुन्नर जवळच्या शिवनेरी किल्ल्यावर सुरक्षित स्थळी हलवलं आणि इथंच सन सोळाशे तीस मध्ये शिवरायांच्या रूपानं हिंदवी स्वराज्याचा संस्थापक जन्माला आला. शतकांच्या यज्ञातून उठली एक केशरी ज्वाला, दहा दिशांच्या हृदयामधून अरुणोदय झाला. काळवंडलेल्या क्षितिजावर जणू नवा सूर्य अवतरला. नैराश्याचा अंधकार सरला. अन्यायानं पिसलेल्या जनतेला दिलासा मिळाला. शिवनेरीच्या मातीत उमटलेली त्यांची बाळ पावलं हिंदवी स्वराज्यासाठी गर्जना करणाऱ्या निडर छाव्याच्या पाऊलखुणा ठरल्या. जिजाऊ मातेकडून पुराणातल्या गोष्टी ऐकत शिवरायांना जणू संस्कारांची कवचकुंडलं मिळाली.
लेकीबाळी निर्धास्तपणे वावरू लागले आहेत, तर ते खरे स्वराज्य. याकरता हवे स्वराज्य.
जी आऊसाहेब. मुघल आणि आदिलशहाच्या जुलमी राजवटींमध्ये भरडून गेलेल्या सामान्य जनतेच्या वेदना ऐकताना बालशिवबांचं रक्त उसळू लागलं. रयतेवर होत असलेल्या दडपशाही आणि अन्यायाविरोधात शिवबांचं कोवळं बाळमन खवळून उठलं आणि तिथंच स्वराज्य स्थापनेची ठिणगी पडली.
आम्ही
आम्ही मराठे यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत. यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत. हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा. हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा.
शिवरायांना अनेक समविचारी लोक येऊन मिळाले आणि अशा निष्ठावंत शूर मावळ्यांमधूनच स्वराज्याची निष्ठावान सेना तयार झाली. महाराजांच्या जीवाला जीव देणारे हे मावळे स्वराज्याचे खरे आधारस्तंभ होते.
सोन्याच्या पान शेतीची लेणी, कोण काढी ह्यो मराठा मानी. आधार यांचा मानी बळीराज दख्खनचा गर्व हे शिवाजी राजे. शिवराज मर्दानी, शिवबा तैसा मर्दानी. शिवराज मर्दानी, शिवबा तैसा मर्दानी. भारावरी धोकेसे
शिवरायांचं वाढतं सामर्थ्य विजापूरच्या सत्तेला सहन होणार नव्हतं. त्यांनी शिवरायांचा वाढता प्रभाव मोडून काढण्यासाठी अफजल खान नावाच्या एका महाबलाढ्य सरदाराला शिवाजी जिवंत धरा किंवा ठार मारा असा आदेश देऊन मोहिमेवर पाठवलं. विजापूरकरांनी शिवबांना लिहिलेल्या पत्रात म्हटलं होतं, आपण स्वतःला सार्वभौम राजा समजून.